कल्याणजी आनंदजी त्यांना सामान दिलं की सगळं? हा, कुठं मास्तर?
पाणी चालू कर म्हणावं दादाला. ती नळी लावली होती आम्हाला.
हे इकडे हे वैभव कुठे गेले?
गटाकडून अ, उमेदवारी अर्ज भेटले भेटले आहे, काय सांगाल?
मी शिवसैनिक म्हणून गेली पंचवीस वर्ष काम करतोय आणि माननीय या भूमीचे सुपुत्र माननीय कैलासदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली मला तिकीट मिळालेलं आहे. ओमदादाच्या नेतृत्वाखाली मला तिकीट मिळालेलं आहे आणि मी या आठ गावाचं सगळे जे जिवंत प्रश्न आहेत, पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, यासाठी अहोरात्र झटलेलो आहे आणि याही पुढं झटणार आहे. गेली पंचवीस तीस वर्ष मी हे राजकारणामध्ये काम करतो आहे आणि माझ्यावर जो पक्षाने सार्थ विश्वास टाकला आहे आणि मी दलित, गोर, गरीब यांचं काम करणारा मी माणूस आहे, त्यासाठी मला मताचं भरघोस मताने मी विजयी होणार आहे. आणि या यासाठी मी सर्व जनतेला आव्हान करतो की आपला कामाचा माणूस आणि सर्व सर्वांचा मिसळणारा माणूस त्याला मदत करावी, एवढंच आव्हान करतो.
काय मुद्दे असणार आहेत निवडणुकीत आता?
निवडणुकीमध्ये जे काय अ, जनतेचे जे काय प्रलंबित प्रश्न असतील ते प्रश्न मी त्यांचे सॉल्व्ह करणार आहे.